ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
ठीक आहे, चार इंडिकेटरचं ऑप्शन आहे. शिवाय ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे, टी एफ टी डिस्प्ले आहे. टी एफ टी डिस्प्ले सोडलं की तुम्हाला इथे चार्जिंग पॉईंट आहे, U S B charging point आहे. शिवाय आपल्याला गाडीमध्ये बूट स्पेस सुद्धा जास्त दिलेला आहे. इथे बघू शकतो आपण, त्याला बूट स्पेस सुद्धा जास्त आहे. शिवाय ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्युएल लीड जे आहे ते एक्सटर्नल दिलेलं आहे. पहिला आतमध्ये ह्या टाईपमध्ये फ्युएल लीड.
आतमध्ये दिलेला आहे. एकदम सोयीस्कर आहे आणि कन्व्हिनियंट फीचर आहे गाडीमध्ये. आणि लुक बघू शकता, कलर ह्याच्यामध्ये टॉप एंड मध्ये पाच कलर येतात. हा एक्वा सिल्वर आहे, त्यानंतर मॅट ब्ल्यू, मॅट ब्लॅक, त्यानंतर व्हाईट आणि ब्लॅक मिळेल आहे.
ब्लॅक बघायला मिळेल.
ब्लॅक आहे. असे पाच कलर आहेत.
ॲक्सेस एकशे पंचवीस सी सी नवीन T F T meter model आलेला आहे साताऱ्यामध्ये गजानन सुझुकीमध्ये. पहिले तर एकशे पंचवीस सी सी इंजिन येतं गाडीमध्ये, ठीक आहे. पूर्ण फायबर बॉडी आहे. इंडिकेटर पॅनल लेफ्ट साईडचा, राईट साईडचा पुढचं मेटल पार्ट येणार आहे तुम्हाला. पुढे तुम्हाला अलॉय व्हील्स आहे, डिस्क ब्रेक आहे, मागे पण तुम्हाला अलॉय व्हील्स आहे. बारा सेक्शनचे टायर येणार फ्रंटला, मागे तुम्हाला दहा सेक्शनचे टायर आहे, दोन्ही टायर ट्यूबलेस आहे, ठीक आहे. फुल्ली डिजिटल मीटर आहे. हा पण टी एफ टी मॉडेल आहे नवीन, ज्याच्यामध्ये कलरफुल मीटर आहे. त्यामध्ये तुम्हाला कॉल आले, एस एम एस आले, नोटिफिकेशन आले, व्हॉट्सअप नोटिफिकेशन आले, टर्न बाय टर्न नॅव्हिगेशन, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या डिजिटल मीटरमध्ये दिसतील. मोबाईल चार्जिंग पॉईंट दिलेला आहे, ठीक आहे. परत तुम्हाला चोवीस पॉईंट चार लिटरचा डिगी स्पेस येतो मोठाच्या मोठा. प्लस तुम्हाला फ्युल टँक आहे, पाच पॉईंट तीन लिटरचा फ्युल टँक आहे. हा पण तुम्हाला फ्रंटमधूनच ओपन होतो. काढू का? फक्त एक अशी नम्र विनंती सातारकरांना की आता नवीन जे टी एफ टी मॉडेल आलेलं आहे त्याला भेट देण्यासाठी आपल्या गजानन सुझुकी अजंठा चौकात जे जुनी M I D C आहे तिथं येऊन एकदा भेट द्यावी. आपला नंबर शहाऐंशी ट्रिपल झिरो वीस नऊशे एकतीस ते चाळीस पर्यंत सगळे आपले शोरूमचे नंबर आहेत.
हाय फ्रेंड्स, आपण बघतोय आत्ता नवीन Access T F T model. त्याच्यासाठी आपल्याला ब्लूटूथ पेअर करायचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला सुझुकी कंपनीने एक ॲप दिलं आहे, सुझुकी राईड कनेक्ट म्हणून, जे की आपलं ते पे प्ले स्टोअरला जे आहे ते आपल्याला ॲप आयफोनलाच पण आहे आणि अँड्रॉइड मोबाईललासुद्धा दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सुझुकी राईड कनेक्ट ॲप म्हणून एक आहे, ते ओपन करून हे सुझुकी राईड कनेक्ट ॲप आहे, ह्याच्यामधले सर्व वेरियंट्स तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण गाडी स्टार्ट करून हा कंपनीचा एसचा जो ब्रँडेड लोगो आहे तो तुम्हाला पहिला इथे हे होईल. त्याच्यानंतर आपल्याला हे पेअर करायचं आहे गाडीबरोबर. इथे पेअरचा एक ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला, जे की इथं मोड येतो, ते आपण आता पेअर केलेलं आहे. पेअर केल्यानंतर तुमचं याच्यावर नेम ॲड होऊन जाईल सर. त्याच्यानंतर तुम्हाला इथून पेअर सगळ्या गोष्टी येतात. इथं तुम्ही किलोमीटर प्लस तुमचं ट्रिप वन ट्रिप टूचे पण ऑप्शन दिले आहेत, बॅटरी व्होल्टेजचा ऑप्शन दिला आहे, किलोमीटर पण तुम्ही इथून चेक करू शकता.
सेटिंगमध्ये सुद्धा सगळ्या तुम्हाला गोष्टी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला एस इन्कमिंग कॉ एस एम एसचं नोटिफिकेशन आहे, व्हॉट्सअप कॉलचं नोटिफिकेशन पडेल, व्हॉट्सअप मेसेजचं नोटिफिकेशन पडेल. महत्त्वाचं म्हणजे कॅलेंडर अलर्ट्स पण दिलेले आहेत. सगळ्यात इम्पॉर्टंट वेदर अपडेट्ससुद्धा त्याच्यामध्ये अलर्ट्स तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहेत, ते पण मोबाईलवर. त्याच्यामध्ये सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ट्रॅफिक अलर्ट्सचा पण तुम्हाला याच्यामध्ये ऑप्शन दिलेला आहे, जे की तुम्ही मोबाईलवर सुद्धा त्याचं नोटिफिकेशन, गाडीला ट्रॅफिक जर जाम असेल पुढे तरी त्याचं नोटिफिकेशन तुम्ही डिस्प्लेवर इथं मेन्शन होऊन जातं. हे सगळे तुम्हाला सगळे इम्पॉर्टंट जे पॉईंट आहेत ते सगळे आता गाडीमधच्या डिस्प्लेमध्ये ॲड करून दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही auto reply S M S पण करू शकता, सेव्ह ऑल ट्रिप्स पण करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये जर आपल्याला एखाद्या ठिकाणी मॅप जर लावायचा असेल तर तुम्ही मॅपचं सुद्धा ह्याच्यामध्ये कनेक्ट करून घेऊ शकता. एखाद्या लोकेशनसाठी फक्त तुम्हाला इथे मॅप लावून सेव्ह करायचं आहे, ॲटोमॅटिक इथे तुम्हाला टर्न बाय टर्न नेव्हिगेशन चालू होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सर, तुम्ही गाडीचं लास्टचे पार्किंग असतं ते सुद्धा तुम्ही इथे चेक करू शकता, लास्ट पार्किंग आहेत. त्याच्यानंतर व्हेकल सर्व्हिसचे अलर्टसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मेन्शन करून दिलेले आहेत कंपनीने. फ्युएल कंपोजिशन पण तुम्ही ॲड करू शकता. डिजिटल वॉलेट, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे डिजिटल वॉलेटसुद्धा तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता, जेणेकरून तुमचे लायसन्स, इन्शु गाडीची insurance, P you see policy वगैरे तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. स्पीड वॉर्निंगसुद्धा दिलेले आहे तुम्हाला, हेल्प सेक्शन पण आहेत, रिन्युअल अलर्ट्स पण तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत. हे सगळे फीचर्स तुम्हाला आता new Access T F T मॉडेलमध्ये अवेलेबल होऊन जाणार आहेत.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्कार सातारकर. गजानन सुझुकी मार्फत अ, नित्य नवे मॉडेल्स घेऊन आम्ही नेहमी येतच असतो. सुझुकी नवीन सुझुकी ॲक्सेस खूप अ, साताऱ्यामध्ये चांगल्या प्रकारे लोकप्रिय झालेली आहे आणि खूप साऱ्या ग्राहकांनी अ, त्याला चांगले रिव्ह्यूज दिलेले आहेत. त्याबद्दल प्रथमतः मी धन्यवाद देतो. तर अ, ह्या वाढता रिस्पॉन्स बघून कंपनीनं आणि आता युवा वर्गाला अ, नवीन काहीतरी डिजिटल मॉडेल्स नेहमीच हवे असतात आणि आजकाल प्रत्येकाला डिजिटली अपडेटेड सर्व राहावं लागतं. तर हे सगळं ध्यानात घेऊन आम्ही आता नवीन हे नवीन Suzuki Access with T F T screen instrumental panel हे मॉडेल आता आपण लॉन्च केलेलं आहे. तर हे मॉडेल खूप अ, आत्ताच्या युवा वर्गाला लोकप्रिय होईल आणि त्यांना आवडेल अशा पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही नवीन कलर सुद्धा कंपनीने इंट्रोड्यूस केलेले आहेत. जसं की आपण हा पाहतोय, हा ॲक्वा सिल्वर कलर आहे. तो खूप चांगला आणि फ्युचरिस्टिक आणि आजच्या अ, नवीन पिढीला आवडेल असा साजेसा हा कलर आहे. तर ॲक्सेसमध्ये बाकीचे फीचर्स तर अ, लोकप्रिय आहेतच. अ, तिच्या सस्पेन्शनमुळे पिकअप आणि स्मूथनेससाठी सुझुकी ॲक्सेस ही नेहमीच आपल्या साताऱ्यातील अ, ग्राहकांची आवडती गाडी राहिलेली आहे. पण ह्या जोडीला हे नवीन फीचर्स ॲड केल्यामुळं ही गाडी अधिक आणखीन युवा वर्गाला सुद्धा अ, आवडती ही निश्चितपणे ठरेल असा मला विश्वास आहे. आता प्री मान्सून आमच्याकडे ऑफर चालू आहेत. प्री मान्सून ऑफरमध्ये ॲक्सेसमध्ये आमच्याकडे सर्व कलर्स आणि मॉडेल्स आता स्टॉकमध्ये आहेत. ब्रेक ड्रम मॉडेल आहे, याच्यामध्ये डिस्क ब्रेक मॉडेल आहे आणि आता हे जे आपण पाहतोय ते टी एफ टी मॉडेल, हे टी एफ टी मॉडेल सुद्धा आता आपल्याकडे अवेलेबल आल्या झालेलं आहे. तर ह्या गाडीची टेस्ट राईड घेण्यासाठी आणि पाहण्यासाठी जरूर एकदा गजानन सुझुकी शोरूमला भेट द्या. गाडी खरेदीसाठी आता मी चांगल्या नामवंत फायनान्स कंपन्यांपर्यंत टायअप करून रिझनेबल व्याजदरामध्ये आणि कमी डाऊन पेमेंटमध्ये, म्हणजे फक्त पाच हजार रुपये भरून तुम्ही गाडी आपल्या घरी घेऊन जाऊ शकता. आणि तत्काळ म्हणजे किती, फक्त वीस मिनिटांमध्ये आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन यायचे आणि तुम्ही गाडी घरी घेऊन जायचे. इतकं आम्ही सहज सोपी प्रोसिजर ठेवलेली आहे. अं, गाडीसोबत आता प्री मान्सून ऑफरमध्ये तुम्हाला अं, पाच वर्षाची, सॉरी, ते कट घ्यायला लागेल.
अजून असेल तुम्ही करतो.
अजून आता प्री मान्सून ऑफरमध्ये आम्ही आता गाडीसोबत तुम्हाला जवळपास चार हजार दोनशे रुपयाचे फायदे आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला देत आहोत. तर हे काय फायदे आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही एकदा गजानन सुझुकी शोरूमला एकदा अवश्य भेट द्या. गजानन सुझुकीला आता जवळपास सतरा वर्ष पूर्ण होत आहेत हे आणि आम्ही आता सातारा, फलटण, कोरेगाव, वाई तसेच शिरवळ अ, या ठिकाणी आमच्या शाखा आहेत आणि नुकतीच आता पुसेगाव येथे या ठिकाणी आमचं अ, विक्री व सेवा आपण चालू केलेली आहे. त्यामुळे ग्राहकांना अधिकाधिक चांगली सर्व्हिस देण्यासाठी याचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. आणि या इतके वर्ष या क्षेत्रामध्ये नेहमीच ग्रोथमध्ये आणि टिकून राहण्याचं रहस्य म्हणजे की आम्ही नेहमीच अ, ग्राहकाभिमुख सेवा देण्यास प्राधान्य दिलेलं आहे. ग्राहकांची जास्तीत जास्त अ, इथून अ, गाडी खरेदी केल्यावर ग्राहकांना जास्तीत जास्त चांगला एक्सपिरियन्स कसा मिळेल, चांगली सेवा कसा मिळेल याच्याकडे आमचा नेहमी कटाक्ष असतो आणि हेच आमच्या यशाचं रहस्य आहे.